नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव आपलं सर्वांचं Vaishnav krushi tech चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सध्या कपाशीवरती पोळ्याची सर्वात महत्त्वाची फवारणी व या फवारणीच्या वेळेस सर्वात चांगलं मॉलिक्यूल व चांगली फवारणी कोणती आहे हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. शेतकऱ्यांना आलेले अनुभव व आमच्या अनुभवानुसार सर्वात स्ट्रॉंग कपाशीवरती पोळ्याची फवारणी कोणती असते किंवा लाखो शेतकरी बऱ्यापैकी कॉमन तीच फवारणी आपल्या कपाशीवरती पोळ्याच्या टायमाला फवारत असतात. त्याच फवारणीचे मी तुम्हाला कोणते घटक वापरायचे व किती प्रमाणात वापरायचे व कसे वापरायचे ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पोळ्याची फवारणी आली तर सर्व शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये एकच प्रोडक्ट असतो, तो म्हणजे पोलीस आणि दुसरा म्हणजे चमत्कार. बऱ्यापैकी सर्वजण शेतकरी बांधव पोळ्याच्या टायमाला पोलीस आणि चमत्कारची आपली फवारणी घेत असतात. त्याचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे की तीच फवारणी शेतकरी का घेतात हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे व ती फवारणी का घेतल्या गेली पाहिजे, त्याच्यापासून शेतकऱ्यांना काय फायदा होतो व किती दिवसापर्यंत रिझल्ट टिकून राहतात व त्या फवारणीचंच महत्त्व काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता पोळ्याची फवारणी घ्यायची जर सांगितली तर सर्वात महत्त्वाची फवारणी का असते, तर त्यावेळेस मोठ्या प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक आपल्या प्लॉटवरती होत असतो. जे तुडतुडे असतात किंवा मावा असतो त्याचा अटॅकसुद्धा त्याच टायमाला होतो. आणि ह्याच वेळेस अमावस्येची जी आपली फवारणी असती त्यावेळेस जे गुलाबी बोंडाळी जी असती की जी ह्या स्टेजलाच आपल्या प्लॉटवरती पडल्या जाते किंवा ती जी अंडी असते ह्या स्टेजलाच पात्यामध्ये घातल्या जातात व तेच नंतर बोंडामध्ये पॅक होऊन तिचं गुलाबी जी बोंडाळी असती ती बोंडाला खराब करत असते व नंतर ती बाहेर निघून तिचा पतंग बनून ती उडून जात असते. तर तिचा प्रादुर्भाव सुरू होण्याची स्टेज जर का म्हटली तर पोळ्याची जी अमावस्या असती त्यावेळेस मोठ्या प्रमाणात हे जे पतंग किडे असतात हे अंडी घालत असतात आपल्या पात्यामध्ये, त्याच्यामुळे ती गुलाबी बोंडाळी तयार होत असते. तर त्या गुलाबी बोंडाळीचं जर का नियोजन करायचं असलं तर ही एकमेव फवारणी असती की ह्या फवारणीमध्ये आपण मोठ्या प्रमाणात तिच्यावरती कंट्रोल भेटत असतं किंवा कंट्रोल शेतकरी करत असतात, कारण की त्याची सुरुवातच ह्या स्टेजपासून होत असते. त्याच्यामुळे ही फवारणी सर्वात महत्त्वाची मानल्या जाते. त्याच्यामुळे शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात या फवारणीवरती खर्चसुद्धा करतो आणि चांगल्या प्रकारचे जे बाजारातले उत्पादन आहे ते आपल्या या कपाशी पिकावरती पोळ्याच्या फवारणीला वापरत असतो. तर सर्वात महत्त्वाची आणि स्ट्रॉंग फवारणी कोणती आहे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे व तिचा यूज कसा करायचा, किती प्रमाणात करायचा व कोणकोणते घटक त्यामध्ये मिक्सचर करायचं ही पूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओसाठी जर का पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशा चांगल्या चांगल्या प्रकारचे घटक, मॉलिक्यूल व फवारण्या घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच येत असतो. तर चला जाणून घेऊ ती सर्वात महत्त्वाची फवारणी कोणती व त्यामध्ये काय काय कव्हर होणार आहे हे सर्व तुम्हाला मी सांगणार आहे. तर सर्वात पहिला घटक म्हणजे पोलीस. कोणता प्रोडक्ट वापरायचा असेल तो पोलीस, दुसरा जर सांगायचा गेला तर चमत्कार आणि तिसरा सांगायचा गेला तर बॉक्सर. आता हे तीन प्रोडक्ट का मिक्स करायचे व कशा प्रकारे फवारणी घ्यायची व यापासून आपल्या या स्प्रेला काय फायदा होणार या सर्व गोष्टी मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस. पोलीसमध्ये इमिडा 40% आणि फेप्रॉनिल 40% याचा आपल्या प्लॉटवरती काय प्रादुर्भाव होणार, याच्यापासून आपल्याला काय फायदे होणार. पोलीस फवारणी केलं तर सर्व शेतकरी बांधवांना काही सांगण्याची गरजच नाही आहे. घरडाचं पोलीस म्हणजे सर्वात उत्तम.
पोलीस म्हणजे पोलीसच, इतर कंपनीचं कोणतंही आपण इमिडा फेपरल यूज जर करत असेल तर पाहिजे त्या प्रमाणात शेतकरी बांधवांचा अनुभव आहे की रिझल्ट आम्हाला मिळत नाही, घटक जरी सेम असले तर. तर वापरताना घरडाचे पोलीसच 100% तुम्ही आवर्जून मागा आणि तेच फवारणीसाठी वापरा. त्याचा बेनिफिट आपल्याला असा होतो तर ह्या स्टेजला मोठ्या प्रमाणात थ्रिप्स आपल्या प्लॉटवरती पडला जातो. कॉटनची कपाशी असती, थ्रिप्स मोठ्या प्रमाणामध्ये जो पडला जातो तर तो सर्व प्रकारचा थ्रिप्स यामध्ये कंट्रोल होतो. याच्या व्यतिरिक्त हिरवे तुडतुडेसुद्धा आपल्या प्लॉटवरती या टायमाला आढळून येतात, तर ते तुडतुडेसुद्धा संपूर्णपणे कव्हर होतात. थोड्याफार प्रमाणात इनिशियल स्टेजमध्ये कुठं मोठं पांढरी माशी दिसायला सुरुवात होते, तर कंपनी याचं रिकमेंडेशन देत नाही पांढऱ्या माशीचं, पण सुरुवातीच्या स्टेजमधली थोड्याफार प्रमाणात पांढरी माशीसुद्धा यामध्ये कव्हर होते. याच्या व्यतिरिक्त जर का सांगायचं झालं तर पोलीसमध्ये जे आपलं आळी असती, खोडाळी जी असती ती आळीसुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारे कव्हर होते किंवा बोंडाळी असती तीसुद्धा बऱ्यापैकी कव्हर याच्यामध्ये होत असते. याच्या व्यतिरिक्त जर सांगायचं गेलं तर पोलीस हा जो घटक आहे ऊसामध्ये पडणारी हुमणी आळी आणि भुईमुंगामध्ये पडणारी हुमणी आळी असती याच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे 100%मध्ये वर्किंग हा प्रोडक्ट करत असतो. तर हे झाले पोलीसबाबत. एवढ्या चांगल्या प्रकारे जे आपल्या कॉटन कपाशीवरती म्हणजे कॉटन झालं किंवा कपाशी एकच याच्यावरती तो चांगल्या प्रकारे वर्किंग करतो. आता सकिंग पेस्टचा अटॅक तर बऱ्यापैकी सर्व कव्हर झाला. याच्या व्यतिरिक्त काय पडतं तर गुलाबी बोंडाळीची अंडी जी आहे ती या स्टेजला आपल्या पात्यामध्ये घातल्या जातात. तर याच्याकरता आपल्याला वापरायचं आहे घरडा केमिकलचं बॉक्सर की ज्यामध्ये डेल्टा मेथ्रिन 11%मध्ये EC फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळतं, जे की अळीसाठी सर्वात चांगल्या प्रकारे काम करतं व अतिशय चांगल्या दरामध्ये सुद्धा आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये पोलीस झालं, आता आपण अळीसाठी बॉक्सर टाकलं आणि तिसरा प्रोडक्ट जो की सर्व शेतकऱ्यांचा आवडता प्रोडक्ट आहे व प्रत्येक शेतकऱ्याला माहिती असलेला प्रोडक्ट जो की म्हणजे चमत्कार. तर चमत्कारचे काय फायदे आहेत तेही मी तुम्हाला सांगतो, त्याचं प्रमाण किती घ्यायचं तेही सांगतो आणि किती वेळेस आपल्या प्लॉटवर फवारणी करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चमत्कार आपण कपाशी पिकामध्ये 3 वेळेस यूज करायचं, 45 दिवसाला, 65 दिवसाला आणि 85 दिवसाला. हे जे 3 स्प्रे होतात त्या तिन्ही स्प्रेमध्ये आपल्याला चमत्कारचा यूज करायचा आहे. पहिल्या स्प्रेला घेताना चमत्कार तुम्ही 1.5 ते 2 ml घ्यायचं आहे, दुसऱ्या स्प्रेला घेताना चमत्कार हे 2 ml पर्यंत घ्यायचं आहे आणि तिसरे स्प्रे जेव्हा शेवटचा स्प्रे मारतो त्या स्प्रेला चमत्कार घेताना 3 ml घ्यायचे. हे प्रति लिटर म्हणजे 1 लिटर पाण्यासाठीचं हे पूर्ण प्रमाण झालं. तर असं स्टेप बाय स्टेप तुम्ही 3 फवारणी जेव्हा चमत्कारच्या मारता तर त्याचं प्रमाण स्टेप बाय स्टेप तुम्हाला वाढत चालायचं आहे. 1.5 ml, 1.5 ते 2 ml, 2 ml आणि 3 ml असं तिन्ही स्टेजमध्ये या चमत्कारचं प्रमाण आपल्याला आपल्या कॉटन पिकावरती नक्की घ्यायचं आहे. त्याच्यापासून काय फायदा होणार तर जी कपाशी पिकामध्ये यानंतर जी अनावश्यक वाढ होत असते तर कपाशी झपाट्याने वाढायला सुरुवात होती, तिच्या ज्या फांद्या असतात त्यासुद्धा झपाट्याने वाढायला सुरुवात होते. वाढणं म्हणजे त्याला फुलपाती लागत नाही तर ते अनावश्यक वाढ असते, तर ती अनावश्यक वाढ संपूर्णपणे कमी होऊन जातं. दोन हे फांद्यांमधलं जे अंतर आहे की इथं ही एक फांदी आहे आणि दुसरी फांदी इथं आहे, तर हे जे फांद्यामधलं हितभर जे अंतर आहे हे एकदम 4 बोटावर अंतर येऊन जातं, म्हणजे दोन फांद्यांमधलं अंतर कमी होतं.
दोन पात्यांमधलं अंतर कमी होतं की जी एक इथं पातं लागणार आणि दुसरं इथं पातं लागणार, तर हे हितभर अंतर न राहता हे चार चार बोटावरती पाते लागणार. त्याच्यामुळं काय होणार, झाडाची जी अनावश्यक वाढ आहे ही ती रोखल्या जाणार व जागोजागी बोंड आणि पाते लागणार व जे पात्यांचं रूपांतर आहे हे लगेच तुमचं बोंडांमध्ये होणार. त्याच्यामुळे तुमचं 100% 20 ते 25% उत्पादनसुद्धा वाढणार. याच्यामुळे चमत्कारचा स्प्रे घेणे हे 3 टाईम खूप आवश्यक आपल्या कपाशी पिकासाठी किंवा इतर पिकासाठी सुद्धा आपण त्याचा उपयोग करू शकतो. याच्या व्यतिरिक्त जर का सांगायचं झालं तर झाड जेवढं छोटं राहील तेवढं झाडा आपल्या प्लॉटमध्ये ही हवा खेळती राहील. जेवढी हवा खेळती राहिली त्याच्यामुळे जास्तीत जास्त पातं लागल, जास्तीत जास्त बोंड लागल व त्याची आकार जो आहे तो एकसारखा राहील. तुम्ही एक अनुभव घेतला असेल की आपल्या बांधावरची जी झाडं असतात त्या बांधावरच्या झाडांना तुम्हाला जास्तीत जास्त बोंड दिसतात. त्याच्या मागचं कारण असं आहे की बांधावर झाडं असल्यामुळं सर्व बाजूने त्याला हवा लागल्या जाते, ऑक्सिजनची लेवल त्या प्लॉटमध्ये चांगली असते, त्याच्यामुळे तुमचं पातागळ होत नाही, बोंड्या मोठ्या प्रमाणात लागतात. तर तेच आपल्या सेम प्लॉटमध्ये जर का झालं, तुमच्या झाडाची वाढ कमी झाली आणि जागोजागी जर का पाता आणि बोंड लागलं तर हवा खेळती राहील, ऑक्सिजन खेळती राहील, प्रभावी तुमच्या झाडाला जास्तीत जास्त बोंड लागतील व त्या बोंडांचं सारखं रूपांतर होऊन एकसारखी बोंड भरल्या जातील व जेव्हा कपाशी फुटती त्यावेळेस एकसारखी फुटल्यासुद्धा जाईल. तर असा चमत्कारचा यूज आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर का यूज सांगायचा गेला तर प्रत्येक 3 फवारणीला जेव्हा तुम्ही चमत्कार मारसाल त्यावेळेस हे जे पान आहे अतिशय काळुंखी पडतं. जसं की तुम्ही पान बघू शकता, अतिशय काळुंखी आहे या पानाला. जेवढं पानाला काळुंखी येईल व रफपणा येईल तेवढं जे सकिंग पेस्टचा अटॅक आहे हा तुमच्या प्लॉटवरती कमी होईल. त्यांची जी सोंड असती ही अतिशय बारीक असती व हे पान रफ किंवा हे जाड झाल्यानंतर त्यांचं सोंड त्याच्यामध्ये घुसल्या जात नाही, त्याच्यामुळे ते डॅमेज करू शकत नाही प्लॉटला. त्याच्यामुळं तुमचा जो प्लॉट आहे हा रस शोषण किडीपासून मुक्त राहतो, त्याच्यामुळे तुमच्या उत्पादनात ही भर होते. अशा प्रकारचे चमत्कारचे तुमचे फायदे व पूर्ण प्लॉट हिरवपणा असल्यामुळं प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा चांगल्या प्रकारे होते. त्याच्यामुळं बोंड भरणं किंवा पातं गळ जे होतं ते पूर्णपणे थांबून जातं व तुमच्या कपाशीला जास्तीत जास्त बोंडे लागले जाते. असा हा चमत्कारचा फायदा आहे. तर हे 3 प्रोडक्ट एकत्र करून तुम्ही पोळ्याच्या टायमाला नक्की शेतकरी बांधवांनी फवारणी केली पाहिजे. अतिशय चांगले रिझल्ट भेटतात आणि लंब्या कालावधीपर्यंत तुम्हाला हे रिझल्ट टिकून सुद्धा राहतात. त्याच्यामुळं फवारणी करताना पोळ्याच्या वेळेस पोलीस, बॉक्सर आणि चमत्कार भरपूर शेतकरी यूज सुद्धा करतात व तुम्ही सुद्धा ही फवारणी करून आपल्या पिकाला अतिशय सुरक्षित करा व चांगलं उत्पादन मिळवा. व्हिडिओ जर का आवडला असेल, माहिती जर का आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.